बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या पट्ट्यामुळे निर्माण झालेल्या वरदा वादळाने तामिळनाडूला जबरदस्त तडाखा दिल्यानंतर हे वादळ आंध्र प्रदेश व कर्नाटक राज्याच्या दिशेने सरकत होते. परंतु सुदैवाने वरदा वादळाचा जोर कमी झाला आणि मोठ्या नैसर्गिक आपत्तीपासून उर्वरित भाग सुरक्षित राहिला.
सिंधुदुर्ग किनारपट्टी भागात आकाश पूर्णतः ढगाळ राहिल्याचे दिसून येत आहे. मागील काही दिवसांपासून असणारी कडाक्याची थंडी सुद्धा अचानक गायब झाली आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या पट्ट्यामुळे निर्माण झालेल्या वरदा वादळाने तामिळनाडूला जबरदस्त तडाखा दिल्यानंतर हे वादळ आंध्र प्रदेश व कर्नाटक राज्याच्या दिशेने सरकत होते. परंतु सुदैवाने वरदा वादळाचा जोर कमी झाला आणि मोठ्या नैसर्गिक आपत्तीपासून उर्वरित भाग सुरक्षित राहिला. वरदा वादळाचा जोर ओसरला असला तरीही त्यासोबत आलेले पावसाचे ढग सर्वदूर पसरल्याने दक्षिण महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ या राज्यांच्या काही भागात पावसाच्या हलक्या सरी कोसळण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. शनिवार, रविवार व सोमवार हे दिवस सलग सुट्ट्यांचे असल्यामुळे या कालावधीत मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ल्याला विक्रमी संख्येने पर्यटकांनी भेट दिली. अजूनही सिंधुदुर्ग किल्ला पाहण्यासाठी पर्यटकांचा ओघ सुरू आहे. परंतु सायंकाळी चार ते पाच वाजण्याच्या कालावधीमध्ये किल्ल्यावर जाणाऱ्या पर्यटकांना वेगळ्याच समस्येला तोंड द्यावे लागले. या कालावधीत समुद्राच्या पाण्याला मोठ्या प्रमाणात ओहोटी लागल्यामुळे ज्या ठिकाणाहून किल्ल्यावर जाण्यासाठी होड्या निघतात त्या मालवण जेटी येथे पाण्याअभावी होडी लागणे अशक्य झाले. परिणामतः पर्यटकांना काही काळ प्रतीक्षा करावी लागली. पाण्याची पातळी काही प्रमाणात वाढल्यानंतर खोळंबलेल्या पर्यटकांना छोट्या होडीतून किल्ला सर्व्हिसच्या होडीत ठेवण्यासाठी सागरी गस्तीच्या कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले.
आम्ही गडहिंग्लजहून सिंधुदुर्ग किल्ला पाहण्यासाठी आलेलो आहोत. किल्ला पाहण्यासाठी येथे आम्ही मित्रमंडळी सर्व आले आहोत. पाणी कमी असल्यामुळे ओहोटी येत आहे, त्यामुळे आम्हाला दोन बोटींचा उपयोग करण्यात करावा लागत आहे. लहान बोटीतून मोठ्या बोटमध्ये जाण्या जा जाण्यासाठी लागत आहे. आम्हाला इथं काही वेळ वेळ करावा लागला.
चिवला बीच येथे सध्या भरतीच्या वेळी मोठ्या प्रमाणावर समुद्र वनस्पती, ज्याला स्थानिक भाषेत शैवाल म्हटले जाते, ही मोठ्या प्रमाणावर किनाऱ्यावर भरतीच्या पाण्याबरोबर वाहत येत असताना दिसून येत आहे. सध्या असलेल्या पौर्णिमा कालावधीमुळे निर्माण होणाऱ्या उधाण प्रक्रियेमुळे ही स्थिती उद्भवत असल्याचे मत स्थानिक मच्छीमार व्यक्त करीत आहेत. पूर्व किनारपट्टीवर निर्माण झालेल्या वरदा वादळाची तीव्रता कमी झाली असली तरीही त्यापासून उद्भवणारे अंशतः परिणाम लक्षात घेऊन सागरी सुरक्षा दलाचे कर्मचारी व इतर यंत्रणा परिस्थितीवर लक्ष ठेवून असल्याचे दिसून येत आहे. Appa Malankar, Kokan Now, Malvan.